माथेरानमध्ये अश्व शर्यतींचा थरार, पर्यटकांची मोठी गर्दी. माथेरानमधील प्रमुख आकर्षण असलेल्या अश्व शर्यतीचा थरार नुकताच पाहायला मिळाला. दरवर्षी मे महिन्यात भरवल्या जाणाऱ्या अश्व शर्यती पर्यटकांचे आकर्षण ठरले आहेतच, पण घोडेस्वारीसाठी येणाऱ्यांची संख्याही यावेळी खूप होती. शनिवार आणि रविवारी झालेल्या या शर्यतीमध्ये घोड्यावर बसून खेळता येणाऱ्या साहसी प्रकारच्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. देशातील विविध भागातून आलेल्या जॉकींनी या स्पर्धेची शान वाढवली. बॉल आणि बकेट, ट्रोटिंग, गॅलपिंग, भालारवी सारख्या खेळांचा समावेश होता. भालारवी हा शर्यतीमधला सर्वात रोमांचक भाग असल्याने यावेळी लोकांनी गर्दी केली होती. या वर्षीचा चॅम्पियनशिपचा किताब राजू पटेल यांना देण्यात आला. माथेरान युथ सोशल क्लब या स्पर्धेचे आयोजन करते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.